नमस्कार, मी वैभव फाळके, यश फर्टिलायझर तासगावकडनं आलो.
नमस्कार.
बघा, आपण येळेगाव गावामध्ये द्राक्षाच्या प्लॉटवरती आलोय, तर आपण शेतकऱ्याचं मनोगत जाणून घेऊया. बोला काका, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी लक्ष्मण अण्णा हुक्केरी, येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. अं, चे- Mobile number नव्याण्णव बावीस सदुसष्ट तेरा पंचावन्न.
Solapur mobile number.
कुंभार सराच्या देखरेखीखाली हे बाग आहे. यावर्षीच मी नवीन दिलेलं आहे सरांना. मी वाय पॉवर तेराव्या दिवशी वापरलेला आहे, वाय पॉवर आणि प्लॅनोफिक्स. त्याच्यामुळे घड जिरलं नाही, घड व्यवस्थित साईजमध्ये आलेलं आहे वाय पॉवरमध्ये. त्याच्यामुळे कुंभार सरांचं मी आभार मानतो.
ನಾವು ಮಾತಾಡಕ್ಕೆ ಬರಲ್ಲ.
वाय पॉवर कितव्या दिवशी घेतलं तुम्ही?
ते तेराव्या दिवशी म्हणले सर.
तेराव्या दिवशी.
हो.
बघा, वाय पॉवर तेराव्या दिवशी घेतल्यानंतर घडाला पानाला काळोखी ही वाय पॉवरचं आपलं प्रमाण श पंचवीस एम एल आहे, शंभरला पंचवीस एम एल वाय पॉवर आणि प्लॅनोफिक्स.
हो. वापरलं सर.
आणि बघा, आता हा प्लॉट आज छत्तीस सदोतीस दिवसाचा झालेला आहे, सेटिंगमध्ये आलेला आहे.
हो. हो.
ह्याच्यामध्ये जर तुम्ही आता इमेन्स आणि सेटिंग जे येईल आता इमेन्स एक बाराशे पन्नास मिली आणि दीडशे मिली वाय पॉवर असा जर स्प्रे घेतला तर शॉर्ट बेरी म्हणून हो राहणार नाही.
हं. हो. हां. हो हो हो.
जी काय मण्याला जी साईज येईल ती सगळी एक समान येणार आहे आणि सेटिंग एकदम चांगल्या पद्धतीने होईल.
ओके, चालेल.